तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणी तालुका पिठाची गिरणी संघटनेच्या वतीनं घरगुती दळप व्यवसाय विरोधात हेस्कॉमला निवेदन. निपाणी तालुक्यातील पिठाची गिरणी चालक मालक संघटनेच्या वतीनं आज हेस्कॉम अधिकारी अक्षय चौगुले यांना तक्रारीचं निवेदन देण्यात आलं. यामध्ये विनापरवाना घरगुती दळप व्यवसायावर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी करण्यात आली. पिठाची गिरणी चालवण्यासाठी परवानगी घेऊन विविध कर भरून व्यवसाय करावा लागतो. व्यवसायासाठी हेस्कॉमकडून LT connection देण्यात येतं. त्यासाठी प्रति युनिटला 6 रुपये 50 पैसे, 7 रुपये वीज बिल आकारलं जातं. या बिलावर व्याजही आकारण्यात येतं. इतकं सगळं केल्यानंतर गिरणी व्यवसाय चालक आपला व्यवसाय करतात. घरगुती पिठाची गिरणी असणाऱ्यांना यामधील कोणताही कर भरावा लागत नाही किंवा एक्स्ट्रा वीज बिल भरावं लागत नाही. त्यामुळे शासनाकडून मिळालेल्या मोफत विजेचा फायदा घेऊन अनेकजण गावामध्ये तसेच शहर भागात देखील व्यवसाय करत आहेत. त्यांचे हे बेकायदेशीर व्यवसाय बंद करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असं सर्व पिठाची गिरणी व्यावसायिकांच्या वतीनं हेस्कॉमकडे मागणी करण्यात आली असल्याचं सोमनाथ शिंत्रे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी निपाणी तालुका पिठाची गिरण संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज आम्ही इथं निपाणी हेस्कॉम ऑफिसमध्ये आलो होतो. निपाणी तालुका पिठाची गिरणी मालक चालक संघटना, निपाणी शहर व ग्रामीण भाग जो निपाणी तालुक्याचा आहे त्याच्या सर्व गावांमधून व शहरांमधून पिठाच्या गिरणी मालकांची आमची युनियन आहे. त्या युनियनच्या मार्फत आम्ही इथं तक्रार व निवेदन देण्यासाठी आलो होतो की गावांमधून किंवा शहरामध्ये जे घरगुती चक्की आहेत किंवा घरघंटी चक्की आहेत त्या व्यवसाय स्वरूपात दळप दळून देत आहेत, तर त्याच्या विरोधात आम्ही तक्रार देण्यासाठी आलो होतो आणि दिलेली आहे. आणि आम्ही त्यामधून सांगत आहोत त्यांना की आम्हाला व्यवसाय करण्यासाठी हेस्कॉम ऑफिसकडून LT connection दिलं जातं आणि त्याच्यामधून आम्हाला प्रति HP 140 रुपये दर आकारला जातो. तर त्याचप्रमाणे युनिटला देखील 7 रुपये, जवळजवळ 7 रुपये युनिट लावलं जातं, दर आकारला जातो. आणि एवढं सगळ्या वीज बिलं येणाऱ्याला परत व्याज आणि गावातील किंवा शहरातील नगरपालिका असू दे किंवा ग्रामपंचायत असू दे यांच्यामार्फत कर जे आहेत ते लादले जातात. इतकं सगळं भरून मग आम्हाला व्यवसाय करायला मिळतो. पण घरघंटी ज्या गिरणी आहेत त्यांना शासनाकडून गृहज्योती असू देत किंवा शासनाकडून भाग्यज्योती असू देत, याच्यामधून त्यांना मोफत वीज मिळते आणि त्यामुळे त्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी व्यवसाय करत आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारची लिगली परवानगी नाही आहे की अशा प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी. आणि आम्हाला चौगुले साहेबांनी देखील तसे आम्हाला ग्वाही दिलेली आहे की 4 ते 8 दिवसामध्ये तुमच्या मागणीचा आम्ही पाठपुरावा करून सर्व घरघंटी चक्क्यांवरती जे इलिगली व्यवसाय करतायत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आम्ही घरघंटी व्यवसाय करणाऱ्या, इलिगली व्यवसाय करणाऱ्या लोकांना देखील किंवा त्या आमच्या बांधवांना सांगू इच्छितो की आपल्यावर कारवाई होऊन मोठी दंडात्मक कारवाई होण्याऐवजी आपण तो व्यवसाय आताच बंद करावा ही कळकळीची विनंती.
आपलं नाव?
माझं नाव सोमनाथ शिंत्रे, कुर्ली.
निपाणी तालुका पीठ गिरणी.
निपाणी तालुका पिठाची गिरणी मालक चालक संघटनेचा, निपाणी तालुका पिठाची गिरणी मालक चालक संघटनेचा.